शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकरी बांधवांनो, महसूल व वन विभाग यांच्याकडून राज्यात विविध जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा 23/9/2025 रोजी हा शासन निर्णय आलेला आहे. राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे किंवा नाही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि विविध जिल्ह्याचे नावंसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तब्बल 1000 कोटीच्या पुढे ही रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. तर सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर स्क्रीनवरती आपण पाहू शकता शासन निर्णय जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भाहीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 1339 कोटी 49 लक्ष 25 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा तातडीचा दिलासा मिळालेला आहे. आता आपण विविध जिल्ह्याचे नावं पाहणार आहोत. कुठल्या जिल्ह्यामध्ये किती भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे, किती शेतकरी या नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पुढं पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता 23 सप्टेंबर 2025 रोजी सोबतचे हे विवरणपत्र आहे. जिल्हा आपण पाहू शकता अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अमरावती ही भरपाई आहे. ऑगस्ट जुलैची शेतकरी संख्या दिलेली आहे. हेक्टरी या ठिकाणी रक्कमसुद्धा दिलेली आहे. त्याच्यानंतर यवतमाळ आहे, बुलढाणा आहे, वाशिम आहे. ऑगस्ट 2025ची ही नुकसान भरपाई आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला आहे गोंदिया, त्याच्यानंतर भंडारा, गडचिरोली हा जो विभाग आहे हा नागपूर आहे. गडचिरोलीमध्ये या ठिकाणी नुकसान भरपाई आपण पाहू शकता. वर्धा आहे, नागपूर आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला आपण पाहू शकता एकूण विभागीय आयुक्त नागपूर. त्याच्यानंतर पुण्यामध्ये आपण पाहू शकता कोल्हापूर ऑगस्ट 2025ची ही भरपाई आहे. पुढे आपण जिल्हे पाहूया. तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर आहे, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव जुलै ऑगस्ट 2025ची ही भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तब्बल या ठिकाणी आपण शेतकऱ्यांची संख्या पाहू शकता, रक्कम पाहू शकता. नाशिकमध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर आहे. ऑगस्ट 2025ची ही भरपाई विविध राज्यामध्ये मंजूर करण्यात आलेली आहे. तब्बल 1339 कोटी 49 लक्ष 25 हजार इतका निधी आता मंजूर करण्यात आलेला आहे. लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम आता वितरित केली जाणार आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.